प्रशासनाने कुठल्याही प्रकारची याची दखल घेतली गेली नव्हती. आणि तर अजूनही लहान मुलं इकडे तुमच्याबरोबर तशीच बसलेली आहेत. सगळ्यांचं पहिल्यांदा गावातल्या लोकांचा आभार की एवढी एकजूट तुम्ही दाखवली, पण त्याचबरोबर या मुरदाड प्रशासन आणि जिल्हाधिकाऱ्यांनी जी काही वागणूक तुम्हाला सगळ्यांना दिलेली आहे त्या जिल्हाधिकाऱ्यांचा सगळ्या गावातर्फे जाहीर निषेध आम्ही करतो. आणि 25 त्यांनी जो दिवस दिलेला आहे आपल्याला, 2 दिवस सोमवार मंगळवार जो दिलेला आहे, त्याच्यात जर अहवाल नाही आला आणि 13/9चा क्लोजर रिपोर्ट जर नाही आला तर याच्यापेक्षा मोठ्या संख्येने आपण सर्वजण परत एकदा उपोषण की कंपनीने जिल्हाधिकाऱ्यांना पत्र दिलेलं आहे. वास्तविक जिल्हाधिकाऱ्यांनी खरं म्हणजे पत्र द्यायला पाहिजे होतं, ही त्यांची जबाबदारी होती की जिल्ह्याचा प्रमुख म्हणून, पण तो दिला नाही म्हणूनच निषेध केलेला आहे सगळ्यांनी गावाने. तर कंपनीने जो पत्र दिलेलं आहे की प्रोडक्शन बंद केलेलं आहे आम्ही, असं जिल्हाधिकाऱ्यांनी पत्र दिलंय. या सर्व महिला आणि लहान मुलांचं हित लक्षात घेऊन या लोकांनी निर्णय असा घेतलाय की सध्या हे उपोषण स्थगित करायचं आहे. बरोबर का चूक? बरोबर. परंतु याचा अर्थ हा लढा संपलेला नाहीये. कलेक्टरचा निषेध सगळ्यांनी केलेला आहे जिल्हाधिकाऱ्यांचा. हा लढा असाच चालू राहील जर परत 13/9चा क्लोजर रिपोर्ट आला नाही तर. बरोबर?
हो, बरोबर. आकाश फिश मिलच्या विरोधात सगळ्या ग्रामस्थांनी केलेलं जे आंदोलन आहे ते आंदोलन अत्यंत योग्य अशा प्रकारचं आंदोलन आहे. योग्य मागण्या होत्या. या मागण्यांच्या संदर्भात महाराष्ट्र पोल्युशन बोर्डने जे काही पूर्तता केली नाही त्याच्याबद्दल त्याच्या विरोधात हे आंदोलन होतं. खरं म्हणजे आज सकाळपासनं महाराष्ट्र पोल्युशन बोर्डच्या वतीने त्याच्यावर योग्य तो निर्णय झाला पाहिजे होता, तो होण्यासाठी फार उशीर लागला. आता जे जिल्हाधिकारी आणि त्या यांच्याबरोबर जी चर्चा झाली त्या चर्चेअंती असं ठरलं आहे की सोमवारी महाराष्ट्र पोल्युशन बोर्डकडनं या संदर्भातला अंतिम निर्णय मिळेल. जो मागच्या वेळी त्यांनी सांगितलेलं होतं की 13/8च्या ऑर्डरमध्ये ज्या अटीशर्ती घातलेल्या होत्या त्या 13/8च्या ऑर्डरमधल्या अटीशर्तींची पूर्तता जोपर्यंत होत नाही तोपर्यंत कंपनी पुन्हा सुरू करायला देणार नाही, असं सोमवारी ऑर्डर आपण काढू असं महाराष्ट्र पोल्युशन बोर्डच्या वरिष्ठ अधिकाऱ्यांनी आत्ता शब्द दिलेला आहे. उद्या शनिवार रविवार आहे, त्यामुळे आता हे आंदोलन स्थगित करावं अशी सुद्धा आमची ग्रामस्थांना विनंती आहे. आणि सोमवारपर्यंत वाट बघून नाही झाल्यास मंगळवारी मोठ्या संख्येने पुन्हा एकदा इथेच आंदोलन केलं जाईल, परंतु ह्या मागणीमध्ये कुठेही मागे येणार नाहीत. ग्रामस्थांच्या पाठीशी आम्ही 100% आहोत.
आज सकाळी 10 वाजल्यापासून शाळेतल्या मुलांपासून, महिलांपासून, वयस्कर लोकांपर्यंत सर्वजण एवढं मोठं आंदोलन माझ्या राजकीय कारकिर्दीत मी पहिल्यांदाच बघितलं. जवळपास 400-450 लोक इथे उपस्थित आहेत आणि एवढं असतानाही सिंधुदुर्ग जिल्ह्याचं प्रशासन एवढं मुरदाड झालेलं आहे की अजूनपर्यंत त्यांची दखल कोणीच घेतली नव्हती. आत्ताच प्रदूषण नियंत्रण मंडळाचे लोक इथे आली, ती सुद्धा एकदम खालच्या स्तरावरचे अधिकारी इथे आले.
आणि आता त्यांचं ग्रामस्थांच्या मागण्या खूपच साध्या आणि सरळ आहेत. त्यांना जो त्रास होतोय, त्यांच्या ज्या विहिरी प्रदूषित झालेल्या आहेत, समुद्रात जे पाणी सोडलं जात आहे, माशांचं मरण, जलचरांचं मरण आहे, ते कुठेतरी थांबावं, कंपनी बंद व्हावी असं कोणाचंच म्हणणं नव्हतं. फक्त हे जे प्रदूषण चाललेलं आहे हे कुठेतरी थांबावं आणि त्यांनी 7 वर्ष हा जो संघर्ष करतायत जवळपास ते, त्याला कुठेतरी न्याय मिळावा. त्यांनी सर्व स्तरांवर हे करून बघितलं, संघर्ष करून बघितला, पण आजपर्यंत त्यांना न्याय मिळाला नाही, म्हणून शेवटी आज ते इथे उपोषणाला बसले. इथे आता प्रदूषण नियंत्रण मंडळाची लोकं आली. त्याच्यानंतर असं कळलं की एक साळुंके नावाचे अधिकारी होते, त्यांनी क्लोजर रिपोर्ट दिलेला होता 15/8ला, 14/8ला क्लोजर रिपोर्ट दिलेला, नाहीतर यांचं उपोषण फार मोठं होतं 15/8ला. तर त्याच्यानंतर हजारे म्हणून त्यांचे जे रिजनल ऑफिसर आले, त्यांनी एका महिन्यातच हा क्लोजर रिपोर्ट मागे घेतला आणि कंपनी परत सुरू करायचे आदेश दिले. याच्या मागचं नेमकं गौड बंगाल काय हे इथल्या लोकांना असं कळत नाहीये आणि म्हणून आज हे उपोषणाचा मार्ग त्यांनी अवलंबला आहे. तर त्याच्यानंतर असं गोष्टी काही उघडकीला आल्या आहेत की या प्रदूषण नियंत्रण मंडळाच्या अधिकाऱ्यांचाच वरदहस्त या कंपनीला आहे, त्यांचे आर्थिक हितसंबंध त्याच्यात अडकलेले आहेत आणि म्हणून भले ग्रामस्थांचा जीव जाऊ दे, विहिरी खराब होऊ दे, पाणी खराब होऊ दे, गावाची वाट लागू दे, पण आपल्याला पैसे मिळत आहेत तर कंपनी चालू राहिली पाहिजे असं धोरण या शासकीय अधिकाऱ्यांचं आहे.
साहेब, आता तुम्ही त्या अधिकाऱ्यांशी बोललेलात का? अधिकाऱ्यांचं काय म्हणणं आहे?
मी स्वतः त्या अधिकाऱ्यांशी बोललो, पण हे मला सुद्धा हो माहीत नव्हतं की त्या अधिकाऱ्यांच्या हातातच काही नाही. हे इथे आल्यावर मला कळलं. तो अधिकारी मला वाटतं फक्त क्लार्क लेवलचाच आहे, ज्युनियर माणूस त्यांनी पाठवला इकडे. त्याला कुठलाच निर्णय घेण्याची त्याच्याकडे पॉवर नाही. आत्तावरती RDC Supte साहेब, मच्छिंद्र सुपटे सरांकडे बसलो, त्यावेळी सुद्धा मला असं कळलं, त्यांनी त्यांना स्पष्ट सांगितलं की हा लॉ अँड ऑर्डरचा प्रॉब्लेम निर्माण होऊ शकतो, तुम्ही हे उपोषण ताबडतोब पाठीमागे घेण्यासाठी काय ॲक्शन घेणार ते सांगा. यांची मागणी एवढीच आहे, त्यांचं असं म्हणणं आहे अधिकाऱ्यांचं की अहवाल यायचा आहे, त्यांनी जी पाहणी केली. माझा तर स्पष्ट आरोप आहे, पाहणी सुद्धा या ग्रामस्थांना न घेता त्यांनी केलेलं आहे बरोबर, त्याच्यामुळे तो अहवाल सुद्धा एकतर्फीच असणार हे मला 100% माहीत आहे. भले तो अहवाल येईपर्यंत ती कंपनी बंद ठेवावी एवढंच या लोकांचं म्हणणं आहे. कंपनी कायमस्वरूपी बंद होऊन लोकांना बेरोजगार व्हावं अशी यांची मागणी नाही. यांना कोणतरी बदनाम करतंय की 200 लोकांचं संसार उघड्यावर पडणार वगैरे, असं कोणाचीच मागणी नाही. त्यांचं एवढंच म्हणणं आहे की आमचा प्रश्न सुटला पाहिजे आणि तो आरोग्याचा प्रश्न सुटला पाहिजे.
तुमची एक राजकीय कार्यकर्ता म्हणून तुमची भूमिका यांच्यासोबत काय आहे?
मुळात मी सकाळी जो आलो तो राजकीय कार्यकर्ता म्हणून आलोच नव्हतो. मी आलेलो याच्यासाठी की त्या पंचक्रोशीतच माझं घर आहे स्वतःचं, म्हणून मी इथे आलेलो. केळुशे सरपंचांनी मला बोलवलेलं होतं आणि म्हणून इथे आलो. पण इथे आल्यानंतर मी हे बघितलं की कोणीही वैयक्तिक स्वार्थासाठी लढत नाही आहे, प्रत्येकजण गावच्या आरोग्यासाठी लढतोय, म्हणून मी सकाळपासून यांच्याबरोबर थांबलो आणि शेवटपर्यंत थांबणार आहे.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.